गोल्या, आज हे फोडायचं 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 हं, फोडा. चला पप्पा दी.
मी फोडणार मी.
तरी व्हिडिओत बघितलं होतं तसं फोडतेत म्हणून.
अगं ते म- मटक्याच असतं हे, प्लास्टिक आहे का असं जवळ फुटतं काय?
वेदिकाची वर्षभराची मेहनत होय. वेदिका, आज गुल्लक फोडायचं फोडायचं कोण फोडणार?
मी.
फोडा फोडा पटकन. अरे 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 ते तसं नाही फुटत. Welcome to our new vlog. तर आज आमच्या वेदिकाचा गुल्लक कट करायचा चालू आहे आणि वेदिकाची वर्षभराची मेहनत. टिंग टॉंग. गोलू, सगळ्यांचं लक्ष आम्हाला गुल्लककडे. आता गुल्लक मधून किती पैसे निघते? किती पैसे निघते ना वेदिका?
दोन दोन शंभर.
हा, दोन दोन शंभर आहे. कुणी टाकलेत त्यात?
लागून
हा, बोलू काय गुल्लक फोडून द्याय नाही पप्पाला. पप्पाने चाकूने कट केला. ई, हा, हा, हा. वेदिकाचा पप्पा. पहिलीच नोट दोनशेची निघली. टाका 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 टाका. अरे वाह वेदिका, तुम्हारा गुल्लक तो पूरा के पूरा भर चुका है. हाँ, सुकन्या योजना.
जरा तुला जरा बाबा, गप्प बस जरा, जाऊ दे तिकडे. चल
ओ, त्याच्या हातात कशाला दिली नोट?
चल घे, लावते का बोल समजा माझ्याकडे. असं गाड्या उडून माझ्याकडे ते
I.
गाड्या उडून दे माझ्या, उघडून दे ना ते गोल्या घेऊन तोंडात आले आणि
द्या इकडे, मी पण देते उघडून. द्या इकडे माझ्याकडे. रिकामा गुल्लक तुझ्याकड. आणि आता दीदी कोण झाली? सुकन्या समृद्धी योजना. आता तुझ्या खात्यावर पैसे जाणार काय वेदिका? वर्षभराची साठवणूक, पप्पाची मेहनत. घ्या. मोजलेत का?
नाहीत मोजले. तर चला, तुम्ही पण असेच पैसे साठवा आमच्यासारखे. बघा, प्लास्टिकचा दहा रुपयाचा गुल्लक वेदिकाला दिलता आणि वेदिका पप्पा तिला टाकायला द्यायचे, कधी शंभर, कधी पन्नास किंवा कधी कधी पाचशे पण द्यायचात ना हो.
चिल्लर कुठे आहे
लय दिवसातून टाकले एखाद्या महिन्यातून तर पाचशे पण द्यायचे.
चिल्लर दे इकडे.
कधी एक रुपया सुद्धा टाकलाय. आता चिल्लर तिने खिशात ठेवलेत. तर अशा पद्धतीने आमचा गुल्लक आज फोडला.
नाही.
गुल्लकचे मालक किती पैसे मोजले तो नाही ना?
चार पाच जा तिकडे, चार पाच.
गोल्या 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 सोड. चलो वेदिका, बाय.
पैसे दाखवा नसते किती आपल्याला.
दाखवायचे नसते तर लक्ष्मी धावत येते हो दाखवल्यावर.
She's the pink, the finger, mommy finger, mommy finger, finger, you, E Y,
E वया E वयान, how do you do. आहोंचं काम चालू आहे. चला तर आता सर्वांना शुभरात्री. आता आम्हाला जेवण करायचंय, त्यानंतर बाकीचे काम.
Daddy finger,
गोलू, गोलू, बाय कर, बाय. तो चलो, अब हम खाना परोसते हैं. Good night.